तर आपल्या दूध उत्पादक शेतकरी भावांसाठी हा व्हिडिओ खूप अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या ठिकाणी बघू शकता, चारा टंचाईवर हे प्रामुख्याने काम करणारं पीक आहे, हे कडवाळ केलेलं आहे या ठिकाणी. तर या कडवाळाचे फायदे काय असतात, तर कडवाळातून आपल्या जनावरांना प्रोटीनचं प्रमाण याच्यामध्ये जास्त असतं, त्यामुळे जनावरांची आपल्या प्रोटीनची कमतरता भरून निघते आणि जनावरांना चाऱ्यामध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात पोट भरण्यासाठी हा चारा वापरला जातो. तर हे ॲडव्हान्टा कंपनीचं मेगास्वीटचं हायब्रिड कडवाळ आहे या ठिकाणी. आणि याची जाडी बघू शकता मित्रांनो, की किती जाडी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी ताट आलेले आहेत. या ठिकाणी अंगठे दोन अंगठ्यांच्या साईजचं या ठिकाणी ताट आहे आणि याची हाईट बघू शकता, नाही म्हटलं तरी या ठिकाणी आठ ते दहा फुटापर्यंत याची हाईट आहे. चांगल्या पद्धतीने मित्रांनो याचं नियोजन केलेलं आहे. तर आपला संपूर्ण हा वीस गुंठ्याचा प्लॉट आहे. तर याचं नियोजन आम्ही कशा पद्धतीने केलं होतं, तर याच्यामध्ये काय करायचंय, तर सुरुवातीला यामध्ये पेरणी करून हे करायचं नाही कडवाळ. तर हे कडवाळ करत असताना टोकन पद्धतीने करायचं. जर आपण टोकन पद्धतीने केलं तर अशा पद्धतीने या याची साईज, याची जाडी आपल्याला मेंटेन करता येते. जर आपण पेरणी न केलं तर एवढी जाडी होत नाही आणि तुरळक तुरळक म्हणजे असे एवढी जाडी होत नाही आणि तुरळक तुरळक त्या ठिकाणी आपली ताटं येतात. तर टोकन पद्धतीने करण्याचा हा एक फायदा आहे मित्रांनो. टोकन पद्धत झाल्यानंतर न दुसरा येतो तर खत व्यवस्थापन. तर याच्यामध्ये युरियाचं जास्त प्रमाण मित्रांनो वापरायचं नाहीये. युरियाचं जास्त प्रमाण वापरलं तर लष्कर अळीला जास्त प्रमाणात बळी पडतं, त्यासाठी युरियाचं प्रमाण कमी वापरायचं आहे. युरिया व्यतिरिक्त चोवीस चोवीस झिरो अशा पद्धतीची पंधरा पंधरा डी ए पी अशा खतांचा आम्ही जास्त प्रमाणात याच्यामध्ये वापर केलेला आहे. तर त्याच्यानंतर मुद्दा येतो मित्रांनो, तर हे सर्वात जास्त प्रमाणात मव्याला बळी पडतं. मव्याला बळी पडतं यासाठी काय केलं पाहिजे आपण, तर सुरुवातीपासूनच याच्यामध्ये कीटकनाशक आणि बुरशीनाशकांची फवारणी केली पाहिजे. तर त्यामध्ये कोणकोणती कीटकनाशकं वापरायची, तर त्यामध्ये वापरत असताना हमला, कराटे आणि त्याचबरोबर कोराजन सुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि बुरशीनाशकांमध्ये रोको एम पंचेचाळीस बावीस टीन हे जर मिक्स त्या ठिकाणी तुम्ही फवारणी केली तर चांगल्या पद्धतीने तुम्ही मवा आणि कीटकांवरती सुद्धा याच्या कडवाळाच्या नियंत्रण आणू शकता. त्याचबरोबर काळुकीनं चांगल्या पद्धतीने वाढ होण्यासाठी त्याच्यामध्ये काय करायचं, तर त्यामध्ये इसाबेन, बायोझाईम, सागरिका या टॉनिक्सची तुम्ही त्यावरती फवारणी केली तर काळुकी चांगल्या पद्धतीने येते आणि लवकर बाहेर पडतं. तर मित्रांनो हे पासष्ट दिवसांमध्ये कापणीला येतं. हे आता आपला साठ दिवसांचा प्लॉट झालेला आहे. तर आपण आता दोन चार दिवसांमध्ये पुढच्या याची कापणी चालू करणार आहे. तर आता कणसं बाहेर पडलेले आहेत, त्यामुळे चांगल्या पद्धतीने जनावरांना प्रोटीन सुद्धा मिळणार आहे आणि रुचकर सुद्धा लागणार आहे खाण्यासाठी. जनावरांना हे अतिशय चांगला चारा या ठिकाणी केलेला आहे. पासष्ट दिवसांमध्ये पहिली कापणी होती आणि याच्या तीन कापण्या होतात मित्रांनो, याच्या तीन कापण्या होतात आणि तिसऱ्या काप दुसऱ्या कापणीला याच्या जास्त प्रमाणात फुटवे निघतात. फुटव्यांची संख्या चांगली येते आणि चांगल्या पद्धतीने जर आपण त्याचं संगोपन केलं तर पहिल्या कापणीपेक्षा दुसऱ्या कापणीला आपण याच्यामधून जास्त चारा निर्माण करू शकतो.
हे मित्रांनो ॲडव्हान्टा कंपनीचं मेगास्वीट व्हरायटी आहे आणि त्यामध्ये त्याची प्राइस एक किलोचं पॅकेट तुम्हाला सहाशे रुपयेपर्यंत बसतं. त्याची एम आर पी आठशे रुपये आहे, पण सहाशे रुपयेपर्यंत तुम्हाला त्याचं एक किलोचं पॅकेज बसतं. या ठिकाणी आपण वीस गुंठ्यामध्ये हा प्लॉट केलेला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं प्लॉट आलेला आहे आणि आपण निश्चितच याच चारा टंचाईमध्ये म्हणजे फेब्रुवारी मार्च फेब्रुवारी मार्च मध्ये आपल्याला चारा टंचाई जास्त प्रमाणात भासते. तर अशा पद्धतीने जर आपण कडवाळा केलं तर आपण चारा टंचाईवर नक्कीच त्यातून बाहेर निघू शकतो, चारा टंचाईतून बाहेर निघू शकतो आपण आणि चांगल्या पद्धतीचा दुग्ध व्यवसाय करू शकतो व पशुपालन करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या युवा स्मार्ट बळीराजा युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.